आणि डॉक्टर
निळ्याला भी उडाया दिले विमान पर, निळ्याला भी उडाया दिले विमान पर, लढला अन्यायाशी लढाती दिलास स्वाभिमान, जिजून दिन राती दिलास स्वाभिमान. भीमाने दिले सारे कमवून कमाई, बाबासाहेबांना दिलेली ही कमाई बाबासाहेबांचे चार मुळे बांधवांनो, आपल्या सर्वांना माहित आहे. एका मुलाच्या आजारी असताना गोल्डन परिस्थिती होती आणि बाबासाहेब त्या मुलांना सोडून सुद्धा त्या गोल्डन परिस्थितीला निघून गेले, कारण बाबासाहेबांना कोटी दीन दुबळ्याला स्वाभिमान द्यायचा होता. म्हणून भीमाने दिली सारी कमवून कमाई, खाताना ती कमाई, खाताना ती कमाई भीमान होऊ नाही, खाताना ती कमाई भीमान होऊ नाही.
झाले गुलाब मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उतरली कोटी मुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. भीमा तुझ्या उतरली कोटी मुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. काल कवडी ओलगिली आज तुझ जन्माशी प्रेमात नाते. काल कवडी ओलगिली होते आज तुझ जन्माशी प्रेमात नाते. बुद्धाकडे धम्माकडे संघाकडे भीमाकडे, बुद्धाकडे जय कडे भीमा तुझ्या जन्मामुळे, उतरली कोटी मुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उतरली कोटी.
भीमा तुझ्या. सांगे की निळ्या निशा, सांगे की निळ्या निशा, सांगे की निळ्या निशा. स्वाभिमान ठेवायचा आहे आपला आपल्याशी. तो स्वाभिमान ना गहाण टाकायचा आहे, ना विकायचा आहे, ना कुणाजवळ द्यायचा आहे. तो स्वाभिमान आपण आपल्याजवळ ठेवायचा आहे. जसे महिलांनी फेटे बांधले ना आता आल्यावर, तो स्वाभिमान आहे. म्हणून कवी गायक लिहितात, स्वाभिमान ठेवा मनी स्वाभिमान, सांगे की निळ्या निशा, सांगे की निळ्या निशा, सांगे की निळ्या निशा. तुम्ही चाळून बघा, पाना खेळून बघा, तुम्ही चाळून बघा, पाना खेळून बघा, नाही लागणार अंत, नाही लागणार अंत. अरे भीमराव जिंदाबाद म्हणले, भीमराव जिंदाबाद म्हणले, जोवर आहे जिवंत, भीमराव जिंदाबाद. जोवर आहे जिवंत, भीमराव जिंदाबाद. जोवर आहे जिवंत.
हे सांगू जगाला, छाती ठोकून हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. छाती ठोकून हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. कुणी झाला, ओ कुणी झाला, कुणी झाला विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. कुणी झाला विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोकून हे सांगू जगाला.
ऐकून घे. अरे बाबा.
हे काय आहे?
अरे पाहू दे रे बाबा.
माझी, माझी, माझी.
इकडे ये भाऊ, इकडे ये. अरे तुझी काय पाहतो काय रे?
खंजेरी माझी.
अरे तुझा पाहतो काय?
माझी आहे.
अरे भाऊ, पाहतो रे, नुसतं पाहतो.
खंजेरी, खंजेरी.
अरे बाई.
चांगला दिसतं रे हे.
तू पाहतो म्हणती, करतो म्हणती, तू माणूस आहे का बाई आहे?
तुला काय करायचं? अरे भाऊ, हे चांगलं दिसतं रे हे. कशाला? अरे चहा करला बघून.
हो बाई, ते चहा करायची भोवडी नाही.
हा.
संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची खंजेरी आहे, खंजेरी.
अच्छा, गिरी.
अरे खंजेरी नाही बाबा, खंजेरी.
तेच म्हणलो रे.
बाई आहे का माणूस आहे म्हणलो रे.
तुला काय करायचं?
नाही, मला काही नाही करायचं, हो द्या.
ऐकून घे, वाज रे भाऊ, वाज रे.
शाबास, शाबास, बढ़िया. शाबास, शाबास, बढ़िया. वा, वा, वा.
अरे पोत म्हणी
केसारी फणी ग मैना काळी पोत म्हणी गे.
केसारी फणी ग
मैना काळी पोत म्हणी गे.
केसारी
फणी ग मैना काळी पोत म्हणी गे.
ऐकून घे भाऊ, आठवा भर जोंधळा दे मला, आठवा भर जोंधळा ये, तुझ्या बाळाला जाईच काजळ ये.
तुझ्या बाळाला जाईच काजळ घे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे.
आणि ताई ये ग शांता ये, कांबळेबाई ये ग आणि ताई ये, तुझ्या पंचीला चमकी मोरणी घे घे ग. हा का?
काळी पोत घेते.
माव का?
मी घेते आणि मी पैसे देते.
ऐकून घे ना बाई.
मीराताई.
ऐकून घे ना बाई, आता लग्नाला जाते, उद्या तुला पोत देते.
उद्या?
उद्या पोत देते. घे केसारी फणी ग
पैसे घ्या.
मैना काळी पोत म्हणी गे.
केसारी फणी ग मैना काळी पोत म्हणी गे. केसारी फणी ग मैना काळी पोत म्हणी गे.
शाबाश, क्या खंजीर का.
अगं ये ग सुबा, अगं ये ग सुबा झुबा घे. आमच्या कांबळेबाई घेते ना झुबा, त्याला पण उद्या देईन मी, असं काही नाही. ये ग झुबा झुबा घे, ये ग सुबा झुबा घे, तुझ्या बाळाला हसली बिंदिया घे घे ग माय, घे ग सोनीची माय. केसारी
फणी ग मैना काळी पोत म्हणी गे.
केसारी फणी ग मैना काळी पोत म्हणी गे. केसारी फणी ग मैना काळी पोत म्हणी गे.
बढ़िया बढ़िया.
काळी पोत घे बाराण्याला, काळी पोत घे बाराण्याला. कुठे गेले साथीदार? काळी पोत घे बाराण्याला.
काळी पोत बाराण्याला.
आजकालच्या बाया काळ्या पोतच्या नाही राहिलेल्या. आज काय घेत्यात? शेणाची पोत. कशाची? शेणाची पोत. अरे शेणाचं आता
भाषेमध्ये आमच्या
ओ बाई, त्याला सेवन पीस म्हणतात. शेणाची पीस नाही होत नाही, सेवन पीस म्हणतात त्याला.
तेच म्हणलं रे. तुला काय करायचं? ऐकून घे भाऊ, बायाला हाऊस असते, हाऊस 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 हाऊस.
हा बोला. हाऊस हाऊस नाही, त्याला हाऊस म्हणते.
तुला काय करायचं?
ते हाऊस पौर्णिमा ते वेगळं, मला काही नाही करायचं.
तुला काय करायचं? ऐकून घे भाऊ, बायाला हाऊस राहते. माझ्या गळ्यात सोनं असावं, कानात सोनं असावं, माझ्या कानाबाजून उमरं असावं. उमरं म्हणजे काय हो?
ते उमर झाडाला येते.
अरे याला म्हणतात झुंबर झुंबर.
हा झुंबर
एवढं घातलंय अंगावर, बायला वाटतं मी हिरोना दिसतो. काय ओ, तेवढं अंगावर घातलं तर बायला वाटतं मी हिरोना दिसतो, हिरोना.
हिरोना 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 नाही, हिरोनी हिरोनी.
तेच म्हणलं रे.
बरं म्हणलो रे म्हणलो, जाऊ द्या, म्हणलो तर म्हणलो.
ऐकून घे. काळी पोती घे बाराण्याला, काळी पोती घे बाराण्याला, आयुष्य माग तुझ्या धन्याला.
हा
आयुष्य लागू दे धन्याला, आयुष्य लागू दे धन्याला,
पण सोन्याला किती जपता आपण सोन्याला, तसं जपावं काळ्या मन्याला.
पाव काळ्या मण्याला, पाव काळ्या मण्याला,
अरे भाऊ, माझ्या रमाईला का हौस नव्हती का? तिचे मिस्टर मालक कुठं होते? अरे सगळ्या देशात सगळ्या मुलखात त्यांचं नाव होतं. मग त्या बाईला थोडी हौस असेल का? पण नव्हती. ही 7 कोटी जनता आहे, तीच माझं सोनं नाणं आहे, तेच माझे लेकर आहे. त्याला सांभाळण्यासाठी, आपल्या समाजाला ओराळण्यासाठी माझे किती लेकर, 9 कोटीचे लेकर, 9 कोटी त्या टायमाला. आता लय मोठे झाले, पण एवढ्याचे मला घाई झालेली आहे, तुमची सेवा करण्यासाठी आलेली आहे. एवढं भाडू म्हणून मी एक भीमगीत सादर करणार आहे. ए काळी पोत घे बाराण्याला, काळी पोत घे बाराण्याला, आयुष्य माग तुझ्या धन्याला.
आयुष्य लागू दे धन्याला, आयुष्य लागू दे धन्याला,
किती जपता आपण सोन्याला, तसं जपावं काळ्या मन्याला.
जपाव काळ्या मण्याला, तसं जपाव काळ्या मण्याला.
घे ग माय, घे ग बुरगुंड्याची माय, घे ग राणीची माय, केसारी
फणिक मैना काळी पोत मनी गे, केसारी फणिक मैना काळी पोत मनी गे, केसारी फणिक मैना काळी पोत मनी गे, केसारी फणिक मैना काळी पोत मनी गे, केसारी फणिक मैना काळी पोत मनी गे, केसारी
ये रे, ये देखी बाय.
पूर्वक आपलं हार्दिक स्वागत आहे आजच्या या कार्यक्रमामध्ये.
आदरणीय ज्येष्ठ नेते आदरणीय मुकुंददादा सोनवणेंचं सुद्धा मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. धम्मकार्यामध्ये अग्रणी असणारे VK वाघसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. वाघसाहेबांचं सुद्धा सहर्ष स्वागत करतो. फुले शाहू आंबेडकर जीवनाचे शिल्पकार, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न न्यायाधीश विजयकुमार गवई साहेबांना विनंती करतो की आपण क्रांतिकार ज्योतिबा फुलेंच्या प्रतिमाला, राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करावं. गुरुवे डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर, आपण सहचारिणी रतनकुमार साळवे यांच्या आयुष्याचं संपादकीय पान आदरणीय प्राध्यापिका विद्याताई साळवेंना विनंती करतो की आपणही कृपया मान्यवरांच्यामध्ये या परिवारानं दैनिक निळे प्रतीकनं आणि निळे प्रतीक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेनं कायमच आंबेडकरी विचाराचा, आंबेडकरी प्रबोधनाचा, आंबेडकरी उद्बोधनाचा हा चिरंतन, चिरंजीव आणि चिरकाल आहे. विधी व न्यायाच्या प्रांतात एक अत्यंत युयुत्सू आणि चिंतनशील असे व्यक्तिमत्व गवई साहेब या कार्यक्रमाला आज वेळातला वेळ काढून उपस्थित होते. मी आदरणीय गवई साहेबांचं पुन्हा एकदा सगळे आपण टाळ्या वाजवून सरांचं स्वागत करूया. महाराष्ट्राचे प्रख्यात गीतकार, गायक, संगीतकार, ज्यांचा संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतो आहे. सुंदर असा वेस्टर्न लेखकलेची अपरिहार्यता असेल, कारण की ऋषिकेश कांबळे या नावाशिवाय या चळवळीचा इतिहास कदापिही पूर्ण होऊ शकणार नाही. अशा आमच्या या गुरुपीठाचं मर्मज्ञ अभ्यासक सातत्यानं आंबेडकरी विचाराचं आपल्याला पाहायला मिळतो. अशा गौतम पाताले साहेबांचं स्वागत आपण आदरणीय रतनकुमार साळवे सरांच्या वतीने या ठिकाणी करतो आहोत. यशवंत खडसे सरांचं असणारं काव्यसंग्रह वेदनांतरी बालाजी असलं तरी काम मात्र आंबेडकरी आहे, आंबेडकरी विचारांचं आहे. अशा बालाजी सोनटक्के साहेबांचा सन्मान आपण वतीने या ठिकाणी करतो आहोत. धन्यवाद सर. आपण मॅडमसाठी जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या असल्या पाहिजे. एक नगराध्यक्षा म्हणून आणि सातत्यानं महिलांच्या सक्षमीकरणासाठी वाहून घेतलेले व्यक्तिमत्व म्हणून रंजना भोसले मॅडमचा पुणे शहरामध्ये आणि संपूर्ण टाळ्या जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या. या ठिकाणी आमच्या शारदाताई पगारे उपस्थित.
साहेब या ठिकाणी छायाचित्रणामध्ये आहेत. वेदनांची रिमझिम हा यशवंत खडसे सरांचा काव्यसंग्रह. वेदनांची रिमझिम हा काव्यसंग्रह मानव. यानंतर मित्र हो, बाबासाहेब जाधव हे बुलढाणा प्रतिनिधी आहेत. खूप साळवे सरांच्या उंची एवढीच असणारी शाल आणि आदरणीय ताईंना साडी चोळी देऊन त्यांचाही सन्मान करत आहे. मला असं वाटतं जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी आदरणीय जाधव सरांच्या सहचारिणी कंकाल सरांना विनंती करतो, तो लेख मी या निमित्तानं खास आईसाठी उद्धृत करतो. धो धो मुसळधार रिप रिप झड भुरभुर रिमझिम ही पावसी मनोवस्था असते. ती जेव्हा दुःखाशी मान्यवरांचा एक सामूहिक वर्षी माधवराव बोर्डे संघर्ष योद्धा पुरस्कार देऊन आपला सन्मान करतो. जरा सगळ्यांच्या हात वर. यानंतर पुढचा पुरस्कार आपण देतो ना किशोर कांबळे मॅडम यांना. धम्मकार्यामध्ये सदैव अग्रणी असणाऱ्या आणि होतो, जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यागमूर्ती माता रमाई पुरस्कार देऊन आपलाच लोभस असता सन्मान हे मानवपत्र. पत्रकार आहेत सर आणि सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि बुलढाण्यावरून या कार्यक्रमाला आज उपस्थित आहेत. तसंच संवादिनीसारखंच गोड असणारे हे व्यक्तिमत्व न्यायाधीश विजयकुमार गवई साहेबांच्या हस्ते आपण त्यांचा हा त्यांच्या सहचारिणीसह सन्मान करतो आहोत. मी आदरणीय धोंडोपंत मानवकर सरांना विनंती करतो की सर आपणही आपल्या संघ साहेबांच्या हस्ते, प्राचार्य डॉक्टर यशवंत खडसे सरांच्या हस्ते त्यांच्या सहचारिणीचा सुद्धा सन्मान आपण या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शिक्षक हे समाजाचा दीपस्तंभ असतो आणि या दीपस्तंभाचा सन्मान वीरप्रतीक परिवाराच्या वतीने आपण या ठिकाणी करतो. तर समाजामध्ये समाजाभिमुख कामं योग्य वेळी होत असतात म्हणून त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या. त्यानंतर शिक्षक कलंदर शिक्षक अशा या कलंदर व्यक्तिमत्वाचा सन्मान मान्यवरांच्या वतीने करतो. जरा सगळ्यांच्या हातावरती करून जोरदार झाल्या पाहिजे.
इकडे बघा समोर, एकदा इकडे बघा एकदा.
आदरणीय मस्केताई या सातत्यानं लोकमतमधून आपलं लेखन प्रकाश उत्तमराव मस्के सरांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. तर सगळ्यांचं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. न्यायाधीश विजय त्यांचा या ठिकाणी सन्मान करतो.
सुमित भाऊ, इकडे बघा.
यानंतर आपल्या शहरामध्ये विना छताची शाळा अशी एक संकल्पना, विचार, एक विवेक आणि एक भावना घेऊन चालणार आहे अशा या ठिकाणी करतो त्यांना पाहिजे.
दादा. सर, एक मिनिट हा. सर, इकडे बघा. खडसे सर.
यानंतर सोज्वळ, प्रेमळ आणि मृदू अशा तुपे साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी मान्यवरांच्या वतीने करतो. जरा सगळ्यांच्या हातवरती करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
दादा, थोडं जवळ आहे. ते मागून नीट करा जरा. हा, ठीक.
तुपे साहेब, आपण सदैव असंच या चळवळीचं काम. मैत्रिणी शारदाताई, या वरती या, वरती या. वड पूजायला जाणाऱ्या मैत्रिणी त्या वेगळ्या आहेत, पण तुम्ही एका विचाराच्या प्रवाहामध्ये पुरस्कार घेण्यासाठी सदैव सोबत असता, म्हणूनच आपल्या मी या ठिकाणी तेज दरबार. यानंतर मघाशीपासून जरा आपण या ठिकाणी अनुभवत आहोत.
ताई, थोडं समोर ते उभं पकडा.
यानंतर मघाशीपासून माझं नाव कधी येतं, माझं नाव कधी,
सर, इकडे बघा एकदा सर.
अशा पद्धतीने हे पुरस्कार या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. यानंतर या कार्यक्रमाचं आभार व्यक्त करण्यासाठी मी
निळकंठी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि शिक्षण महर्षी माधवराव बोराडे प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा. या कार्यक्रमामध्ये खडसे साहेब अध्यक्ष, या कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंत खडसे साहेब या कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्याबद्दल खडसे साहेबांचे आभार. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक न्यायाधीश विजयकुमार गवई सर यांचे सुद्धा मी आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे Rishikesh Kamble sir, Gautam Patare sir, Balaji Sontakke sir, advocate Ranjana Bhosale madam, Ambadas Tagare साहेब या सर्वांनी कार्यक्रमाला शोभा वाढवली. तसेच या कार्यक्रमामध्ये ज्यांना पुरस्कार जाहीर झाले त्यांचे सुद्धा आभार आणि आपण पुढे चालून अशीच प्रगती करत राहावं ही सदिच्छा. हे सगळं बोलून मी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद.
खडंच नाही का इथं?
हे बरे, चला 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 चला, तुम्ही हो हो चला.
Very good.
मागे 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 थोडं मागे या तुम्ही थोडं.
संकल्पना होती आणि आज कार्यक्रमामध्ये काय झालं नेमकं?
असं आहे की आज सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीय जनतेला हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सर्व पत्रकार मंडळींना सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाचं प्रयोजन असं होतं की फुले शाहू आंबेडकर यांचा विचार घेऊन एकीकडं वामनदादा आपल्या कवितेतून, आपल्या गीतातून सर्वसामान्यापर्यंत लोकांच्या तळागाळातल्या लोकांच्या घरापर्यंत बाबासाहेबांचे विचार घेऊन गेले, तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला शिक्षणाचा मार्ग, शिक्षणाचं महत्त्व ते अधोरेखित केलेलं आहे. आणि बाबासाहेबांचं शिक्षणाचं महत्त्व शिक्षण महर्षी माधवराव बोराडे यांना समजलं आणि त्यांनी शाळांची उभारणी केली. नुसती शाळांची उभारणी केली नाही तर अनेक गोरगरिबांच्या मुलांना शिकवलं, मुख्य प्रवाहात आणलं. आज त्यांच्या शाळेमध्ये हजारो गोरगरीब, दलित, शोषित, पीडित वाड्या तांड्यावरील मुलं त्यांच्या शाळेमध्ये शिकत आहे. आणि अशा माणसाचं कार्यकर्तृत्वाचा कुठेतरी सन्मान व्हावा, त्यांचा संदेश या घराघरामध्ये जावा, त्यांचं आजकालची जी नवतरुण पिढी आहे अशा लोकांना त्यांच्याबद्दल एक संदेश जावा, त्यांचं काम समजावं, त्यांचं कार्य समजावं आणि त्यांनीसुद्धा त्या पद्धतीने काम करावं, हा एकमेव उद्देश ठेवून आज आपण त्यांच्या जयंतीनिमित्त काही सन्माननीय लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. आजचा हा कार्यक्रम फार छान झाला, चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण एकूण 25 लोकांना शिक्षण महर्षी माधवराव बोराडे या नावाने पुरस्कार दिलेले आहेत. शिक्षण महर्षी माधवराव बोराडे सरांचे चिरंजीव या ठिकाणी होते. आजच्या या कार्यक्रमाला सिटिंग जज विजयकुमार गवई, जे सध्या अंधेरी जिल्हा न्यायालयामध्ये आहेत, त्यांनीसुद्धा हजेरी लावली. सरांचं एवढं बिझी शेड्यूल आहे तरीसुद्धा सर 4 तास या कार्यक्रमाला उपस्थित होते. मी सरांचंही या माध्यमातून खूप खूप आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो की आपण या कार्यक्रमाला आलात.
सूत्रसंचालनही त्यांनी खूप चांगलं केलं.
वामन.
हा, आणि माझे मित्र, माझे क्लास वर्ग मित्र पंकज शिंदे यांनी सूत्रसंचालनाची जबाबदारी छानपैकी पूर्ण केली आणि या कार्यक्रमाला एका वेगळ्या उंचीवर नेलं. म्हणून मी माझ्या मित्राचं पंकजचं सुद्धा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपले आभार व्यक्त करतो.
या वर्षी हा
याच वर्षी आहे का? तसं नव्हे, आपण मागच्या वर्षी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि हे दुसरं वर्ष आहे. तर शिक्षण महर्षी माधवराव बोराडेंनी निळे प्रतीक संस्थेसाठी आणि अथांग समाजासाठी नुसता धम्मदानच नाही, दान पारमिता जपून नुसता पैसाच दिला नाही, तर त्यांनी वेळ दिलेला आहे, त्यांनी विचार दिलेला आहे, त्यांनी आधार दिलेला आहे, मॉरल सपोर्ट दिलेला आहे गोरगरिबांना. आणि तो विचार आपण नेहमीच समाजामध्ये पेरण्याचं काम मी आहे श्वासोच्छ्वास तोपर्यंत मी ते करत राहील असं मला अभिमानाने असं सांगायचं.
नाही, आता ह्या मान्य
समितीनं ठरवलेले आहेत की नेमकं कुणाला पुरस्कार द्यायचे. त्या 5 सदस्य समितीने ठरवल्यानंतर आम्ही एक यादी तयार केली आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांना पुरस्कार दिलेले आहे. पुरस्कार समितीमध्ये सन्माननीय गुरुवर्य प्राध्यापक ऋषिकेश कांबळे सर होते, प्राध्यापक डॉक्टर धोंडोपंत मानवतकर, ॲडव्होकेट धनंजय बोर्डे, मी स्वतः आणि माझे मित्र पंकज शिंदे हे देखील या समितीमध्ये.
वामनदादा कर्डक समाज
आपण पुरस्कार देऊच. यावेळी सुद्धा आपण 4 ते 5 कलावंतांना वामनदादा कवी पुरस्कार दिलेले आहेत. निश्चित पुढेही आपण ही जी मालिका आहे आपण खंडित होऊ देणार नाही असं आश्वासन आपल्याला देतो.
25 लोकांना आज मान्यवरांना तुम्ही पुरस्कार दिला, त्या पुरस्काराचं स्वरूप काय होतं?
पुरस्काराचं स्वरूप असं आहे, एक सन्मानपत्र आहे, एक 12-18 या साईजचं सन्मानपत्र आहे, शॉल, फेटे, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ आणि एक ग्रंथ असे या पुरस्काराचं स्वरूप.
वेदनेची रिमझिम.
सर्वांचं खूप खूप धन्यवाद.